नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज कदाचित तुम्हाला वाटत असेल की बा रानातली पाखरं या आपल्या चॅनलचं नाव का बरं ठेवलं गेलं असं आहे ना.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर मित्रांनो, मी आहे आता शेतावरती, रात्रीची वेळ आहे, रात्री जवळपास 10 10:30 वाजत आहेत आणि मी ही थोडंसं म्हणजे प्राण्यांच्या बचावासाठी जे पीक खराब करतात प्राणी त्यांच्यासाठी मी आलो होतो शेतावरती. आल्यानंतर इथं जे मी आल्यानंतर आमच्या घरचे लोक किंवा आम्ही शेतावरती दोन गॅजेटचा असा नेहमी वापर करतो. ते गॅजेट मी तुम्हाला दाखवायचं एक इच्छा होती आणि ते माझ्या डोक्यात आलं, म्हणून मी हा तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहे. मग दुसऱ्या मोबाईलला मी हे टार्चवरती स्वतःवरती मारत आहे आणि माझा चेहरा तुम्हाला दाखवत आहे. सगळीकडं अंधार आहे, चहूकडे तुम्ही पाहाल तर सगळीकडं अंधारच अंधार आहे आणि सगळीकडे म्हणजे सगळीकडं अंधार आहे बऱ्यापैकी. हे बघताय, सगळीकडं अंधार आहे, पाठीमागेही दिसत असेल तुम्हाला. हे एक जे दिसत आहे हे टार्चचा प्रकाश आहे. तर तेच मी तुम्हाला दाखवणार आहे की नेमकं काय होतंय आणि कसं होतंय ते. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि मी तुम्हाला दाखवतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कारण की इतर शेतकऱ्यांना सुद्धा याची माहिती भेटली पाहिजे आणि याचा लाभ घेता आला पाहिजे. माझ्याकडं दोन वस्तू आहेत. एक जो आपण त्याला म्हणतो मेगाफोन, मेगाफोन म्हणतात. मेगाफोन बाजारमध्ये आपल्याला उपलब्ध होते, जवळपास 1100, 1200, 1300, 1400, 1500पर्यंत मेगाफोन मिळतात. 500पासून त्याची सुरुवात होते. आमच्याकडं जो आहे जवळपास 550, 700 रुपयाचा एक मेगाफोन आहे आणि तो मेगाफोन तुम्हाला 550 रुपयापासून उपलब्ध होते. खूप महागडंसुद्धा मेगाफोन घेण्याची गरज पडत नाही. प्रत्येक शेतकरी जो आहे तो खूप महाग वस्तू खरेदी करू शकत नाही आणि त्याचा वापर करू शकत नाही, हे निश्चितच. तर त्यासाठी हां, मी या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक देईन जे उत्तम आहेत आणि जे आम्ही खरेदी केलं आहेत. त्यासोबतच माझ्याकडे एक छोटासा एक बॅटरी आहे, जो बॅटरी किंवा जो टार्च एकदम छोटासा आहे, बिलकुल हातामध्ये येते मुठीमध्ये आणि प्रकाश त्याचा खूप चांगला आहे. आता तुम्ही पाहिलं जर का चांगल्या टार्च किंवा चांगल्या बॅटरी जर का खरेदी करायचं म्हणलं ना तर 1500, 2000पर्यंत येतात. 1500चे माझ्याकडे सुद्धा जे आपण ॲग्रोस्टारवरून आम्ही खरेदी केलं होतं ते सुद्धा टार्च आहे. परत माझ्याकडे छोटी पण टार्च आहे, तिचासुद्धा खूप चांगला प्रकाश आहे आणि आम्ही स्वतः घरी वापरतोय त्याचा, ते मी घेऊन आलो आहे आत्ता. हे बघताय, मी तुम्हाला उलट्या कॅमेऱ्याने दाखवतो त्यावेळेस तुम्हाला लवकर समजेल, आहे ना. हे बघताय मित्रांनो, ही आहे ती टार्च, हिचा प्रकाश हा आहे, ठीक आहे. ही ती टार्च आहे, ठीक आहे. आणि हा रात्रीच्या वेळेला येताना ना सूज पायामध्ये असले पाहिजेत. आणि हा आहे तो एक मेगाफोन. ओके, हा आहे मेगाफोन. ह्या मेगाफोन तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर का तुमच्या कोणते प्राणी आले काही आले तर तुम्ही त्याचा वापर करून तुमचे प्राणी आहेत ते पळवून लावू शकता.
ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे आपण आवाज रेकॉर्ड करू शकतो. वेगवेगळे आवाज आपण तुम्ही रेकॉर्ड करून याचा यूज करू शकता, वापर करू शकता आणि प्राण्यांना पळवू शकता. ठीक आहे. याचा आपण स्पेशल एखाद दिवशी व्हिडिओ घेऊन येऊयात, कारण मी आता शेतामध्ये एकटा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी प्रॉपर याचा डेमो पण दाखवू शकत नाही. पण याच्यामध्ये तुम्ही ब्लूटूथनं तुमच्या मोबाईलमध्ये एखाद्या प्राण्यांचा आवाज असेल, कुत्र्याचा आवाज असेल, एखाद्या मांजराचा आवाज असेल, एखाद्या प्राण्याचा आवाज असेल, तो तुम्ही काढून ऐकवू शकता. किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही तुमचा आवाज रेकॉर्ड करून सुद्धा ऐकवू शकता. खूप मोठ्याने, खूप लाऊडली आवाज येते त्याचा. आणि ही जी टार्च आहे, ही बघता, ही टार्च एकदम छोटी आहे. हे बघता, एकदम छोटी, बिलकुल छोटी आहे ना. मैं आपको दिखाता हूँ टॉर्च, ये देखो, हे बघता, एका मुठीमध्ये येत ही टार्च आहे ना, एका मुठीत. आणि ह्या टार्चचा जर का तुम्हाला प्रकाश म्हणलं तर ह्या टार्चचा प्रकाश खूप चांगला आहे. हे बघताय, <clears throat> ही जी टार्च आहे, आहे ना, आहे की नाही, तिथल्या वस्तू दिसतात. हे बघताय, त्या पारावरच्या ह्या आंब्याचं झाड आहे. आपला कॅमेरा फोकस नाही होत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित समजायला नसेल. हे बघताय, हां, आता कॅमेरा फोकस होत, कॅमेरा फोकस नाही पकडत कधी कधी. हे बघताय आहे. तर हे ती टार्च आहे, तर तुम्ही ही खरेदी करू शकता. जवळपास या टार्चची जी रेंज आहे ना, 200 मीटरच्या पुढंपर्यंत रेंज घेते ही. 200 मीटर ते 250 ते 275 मीटरपर्यंत जाते. 250 ते 275 मीटरपर्यंत आरामशीर जाते.
नहीं, मैं नहीं मानता। अरे।
300 तर नाही म्हणणार, पण 250 मीटरपर्यंत आरामशीर जाते. तर तुम्ही तुमच्या शेतावरती ह्या टार्चचा उपयोग करू शकता. ही टार्च तुम्ही खरेदी करू शकता. ह्या टार्चचीसुद्धा जे लिंक आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. खूप चांगली आहे आणि कम्पॅक्ट अशी टार्च आहे, खूप छान आहे आणि एकच नंबर टार्च आहे. एकदम छोटीशी टार्च आहे, एकदम छोटीशी. हिला आहे ना एक दोन बेल्ट पण असतात. हे बघता, हे बघता, हिला बेल्ट पण असतात. हे बेल्ट आहेत, हे बेल्ट आपण डोक्याला लावू शकतो आणि काम करू शकतो. जसे कोल माइन्समध्ये काम करतात त्या पद्धतीनं आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आणि कसे वाटले हे तुम्हाला प्रोडक्ट्स? आणखी पुन्हा आपण वेगवेगळे दाखवणारच आहोत, ठीक आहे. परंतु हे मी आता याचा वापरच करत होतो, त्यामुळे मी तुम्हाला सांगावं, तुम्हाला दाखवावं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून आणि पुन्हा अशा नवीन नवीन वेगळ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक धमाकेदार व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवरती, तो सुद्धा बघून घ्याल. कांद्यावरती, कांदा जो खाण्याचा भाजीचा कांदा आहे त्या कांद्यावरती एक छान असा व्हिडिओ येणार आहे, तो सुद्धा पाहून घ्या. कदाचित नाही तर या व्हिडिओच्या अगोदर तो व्हिडिओ पण येऊ शकते, तर तो व्हिडिओसुद्धा पाहून घ्या. तो व्हिडिओ जर का मी अगोदर टाकलो तर त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तीनही लिंक. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.